पितृपक्षात श्राद्धाबरोबर तर्पणविधी केला जातो. तर्पणविधी ही एक धार्मिक विधी आहे जी पितृंना तृप्त करण्यासाठी केली जाते. यात पाणी, तीळ, फुले इत्यादी अर्पण केले जाते, ज्यामुळे त्यांची तहान शांत होते असे मानले जाते. तर्पण करण्यासाठी पाणी, तीळ, जवस, तांदूळ, कुश म्हणजे ते एक प्रकारचे गवत असते, फुले, उदबत्ती लागते. ते कधी करतात तर पितृपक्षात किंवा ज्या दिवशी आपल्या पितरांचा मृत्यू झाला असेल त्या तिथीला तर्पण करणे शुभ मानले जाते. याचे महत्त्व म्हणजे पितृपक्षात तर्पण करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते, कारण या काळात पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांना जल अर्पण केल्याने त्यांची तृप्ती होते अशी मान्यता आहे. जर तुम्हाला सर्व विधी व्यवस्थित करता येत नसतील तर किमान पाण्याने तर्पण करावे. स्त्रिया तर्पणविधी करू शकतात का? तर हो, स्त्रिया तर्पणविधी करू शकतात, परंतु माहेरच्यांसाठीच फक्त करू शकतात, मागच्या तीन पिढ्यांसाठी, परंतु सासरच्यांसाठी स्त्रिया नाही करू शकत. तर साहित्य काय लागते? तर तुम्हाला एक तांब्याभर जल हवं आहे, अक्षदा, काळे तीळ, जव जे गव्हाच्या लोंभ्यांप्रमाणे असते, दर्भाची काडी ती धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल, ती नाही भेटली तर दुर्वा घ्यावी, तीही चालते. तसेच चंदन पावडर घ्यावी. नंतर हे सर्व त्या पाण्यात तुम्हाला एकत्र करायचं आहे. म्हणजे तांब्याचे पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य तुम्हाला एकत्र करायचं आहे. ती चंदन पावडर पूर्णपणे मिक्स होईपर्यंत छान मिक्स करून घ्या. नंतर एक तामण घ्या आणि ती दर्भाची काडी उजव्या हाताच्या मुठीत घ्यावी, अंगठा सोडून चार बोटांची मूठ करावी, अशा प्रकारे ती घ्यावी. ती दर्भाची काडी अंगठ्याच्या खालून घ्यावी. नंतर त्याने जल अर्पण करायचे आहे, ते तुमच्या अंगठ्याच्या बाजूने जाणार आहे, त्याला पितृतीर्थ म्हटलं जातं. सर्वप्रथम प्रार्थना करा की माझ्या पितरांना किंवा पूर्वजांना जलांजली देत आहे, ती निर्विघ्नपणे पार पडू दे अशी बाप्पांना प्रार्थना करावी. नंतर ती दर्भाची काडी मुठीत घ्या, दक्षिण दिशेला बसावे. बसताना देवासमोर घेता ते आसन घेऊ नये, दुसरे कोणतेही घ्यावे. सर्वप्रथम गोत्राचा उल्लेख करावा, माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणावे. तर असे म्हणावे की मी काश्यप गोत्रात उत्पन्न झालेल्या माझ्या सर्व पूर्वजांना तिलांजली अर्पण करत आहे. हे म्हणून झाल्यानंतर तुम्ही ज्या व्यक्तीसाठी तर्पणविधी करत आहात त्या व्यक्तीचे नाव घ्यावे, त्या व्यक्तीबद्दलचे तुमचे नाते सांगावे, यांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे असे म्हणावे. आणि स्त्रियांसाठी तुम्ही तसाई स्वदानमो असे म्हणावे आणि पुरुषांसाठी तस्मै सद स्वदानम असे म्हणावे. असे तीन वेळा मंत्र म्हणत तीन वेळा पाणी सोडावे, जे करंगळीकडून सोडावे आणि अंगठ्याकडून ते जाईल. मग तुमच्या घरातील कोणी स्वर्गवासी आहे त्यांच्यासाठी हा तर्पण विधी करावा. आता सुनेने सासू सासरे असे कोणाचेही करू नये. तुमचा नवरा, मुलगा तसेच नणंद यांनी ते करावे. तसेच पतीने पत्नीसाठी करू नये, तसेच बापाने मुलासाठी हा तर्पणविधी करू नये. तर्पणविधी श्राद्धाच्या दिवशी पितृपक्षात सकाळी किंवा पितरांना नैवेद्य दाखवायच्या आधी करावा. तो सर्व पितृ अमावस्येलाही तुम्ही करू शकता, कारण जर तुम्हाला पितृपक्षात हे शक्य नाही झालं तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला सुद्धा करू शकता. पितृपक्षात हा आवर्जून करावाच. तसेच तुम्हाला समजले असेल की तर्पणविधी म्हणजे नक्की काय. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.